भाजप खासदार रक्षा खडसे यांना तिकीट मिळाल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले असून थेट मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्षा खडसे यांच्याबद्दल यावेळी नाराजी व्यक्त केली आहे आज दिनांक सव्वीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर बोलताना म्हटले आहे की तुम्ही एकनाथ खडसे यांचं नाव घेतात मात्र मंत्री गिरीश महाजन यांचं नाव घेत नाही असा थेट आरोप या कार्यकर्त्यांनी रक्षा खडसे यांच्यावर केला आहे कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही असा देखील थेट आरोप या कार्यकर्त्यांनी केला असून भारतीय जनता पार्टीतील अंतर्गत वाद हा सवाट्यावर आला आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून मंत्री गिरीश महाजन याबद्दल नेमकी काय भूमिका घेतात व कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आज दिनांक सव्वीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे मला सांगा कुणाचं नाव होत तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला नात आम्ही करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्यांनी तिथे काय कोणता स्वाभिमान पुढे बी का ते सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर बसता आम्ही काही आहे का इथे एवढ्या एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय शपथ घेऊन गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते की तुतारी वाले कार्यकर्ते असतात कोण होते सांगा अरे ज्यांना तुमच्या खुर्च्या काढल्या आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारी वाले कार्यकर्ते काय होते की नव्हते रे भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहिती एकदा आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे पाणी नव्हतं माझ्या बापानं बिकाजू फेडरेशनला आहे नाथाऊच्या प्रचारासाठी ला नोकरी सोडलेली आहे रस्त्यावर आलो होत्या आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवू नका फेडरेशनला तपास करा बर्ड तर्फ गेलो होतो एकोणीशे एकोणव्वद ला माझ्या बापाला एम झालेला माणूस आहे का नाथाबाऊचा प्रचार केला या मला विचारता का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम कालपासून मला संध्याकाळी मला माहित पडलेलं आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतोय ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी हा वाय व्हिडिओ व्हायरल केला आहे अशी पण माझ्या कानावर बातमी आहे आणि या संदर्भात नक्कीच मी आमच्या वर वरिष्ठांशी सुद्धा बोललेली आहे मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे हा ही ह्या सगळं ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊने सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊने या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय गिरीश भाऊने दिलेलं आहे विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे म्हणजे कोर कमिटीचीच बैठक म्हणा मंगेश दादा असतील राजू मामा असतील स्मिता ताई मीय विज चौधरी एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि जेव्हा एखादे कार्यकर्ते तक्रार करता स्वाभाविक तक्रार असतेच आम्ही पण काम करताना बऱ्याचशा चुका आमच्याकडनं पण होत असेल मी असं म्हणत नाही की आम्ही चुकत नाही थोडेफार विषय होतातच कारण शेवटी आज एवढा मोठा मतदारसंघ आज कोणी ना कोणी माझ्याकडनं पण दुखवलं गेलं असेल पण वि विषय हा आहे की हा व्हिडिओ कोर कमिटीचा व्हिडिओ हा बाहेर अशा पद्धतीने व्हायरल करणं हे चुकीचं आहे कारण की भारतीय जनता पार्टी ही शिस्त प्रिय पार्टी आहे शिस्तीने सगळे इथे कामं होतच एक वाली पार्टी आहे तर मला असं वाटतं की पक्ष या सगळ्या गोष्टींची दखल घेईल आणि जो कोणी हे सगळं विषय त्यांनी बाहेर आणलेला आहे त्या संदर्भात पक्ष त्यांना विचार हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल